बायका नवऱ्याने दहा हजार दिल्यावर सुद्धा तेवढ्या खुश होत नाहीत जेवढ्या लाडकी बहीण योजनेचे दीड हजार जमा झाल्यावर होत आहेत.
कधी कधी आहे ना माझ्या नवऱ्यावर ना मला लई राग येतो, असं वाटतं एका बुक्कीत त्याच्या दाता पाडावा. मग विचार येतो, त्यांनी जर मला बुक्की आणली तर त्याच्या एका बुक्कीत मी कुठं राहीन, राहीन का जाईन, म्हणून आपलं मरू तिकडं.
मोठ्या कष्टाने मी पाच हजार रुपये सेव्ह केले आणि एक्साइटमेंटमध्ये येऊन कारभाऱ्यांना सांगितलं आणि आता मी परत झिरो बॅलन्सवर आहे.
लग्न हा काही लहान मुलांचा खेळ नाहीये, पण लहान मुलं होण्यासाठीच खेळला जातो.
लक्षात ठेवा, जिला तुम्ही व्हॅलेंटाईन्स डेला किटकॅट, डेअरी मिल्क आणि सिल्क देणार आहात तीच लग्नानंतर डब्यात तुम्हाला भोपळा, दोडका, कारलं आणि जळालेल्या चपात्या देणार आहे.
काही लोकांना तुम्ही खूप आवडणार, काही लोकांना तुम्ही अजिबात आवडणार नाही. तेवढं टेन्शन घेऊ नका. सगळ्यांना आवडायला तुम्ही काय पैसा नाहीये. खरंच.
प्रत्येक नवऱ्याला आपली बायको साडीत खूप जास्त आवडते, पण साडी घ्यायला पैसे मात्र द्यायला आवडत नाही.
सव्वीस जानेवारीला तिरंग्याची डीपी लावतात ना, तर हिंमत असेल तर व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी गर्लफ्रेंडची डीपी लावून दाखवा. हे व्हॅलेंटाईन डे, फलाना डे तर सगळे लग्नाआधीचे चोचले असतात. लग्नानंतर तर टिफिन दे, कपडे दे, अगं बाई मला झोपू दे, तुझ्या पाया पडतो ग बाई, मला सुखाने जगू दे, हेच असतं. आम्ही ती पिढी आहोत ज्यांनी नोटबंदी, कोरोना व्हायरस, लॉकडाऊन, भूकंप, महाकुंभ सगळं काही बघितलं. एवढं सगळं बघून तर आम्ही धन्य झालो.
शुभांगी, मी तुला मागच्या पाच वर्षापासून ओळखतोय.
हा?
मला तुला आज एक बोलायचंय.
हा बोल ना.
तू मला खूप आवडतेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आणि मी तुझ्यासाठी काही पण करू शकतो. तुझ्यासाठी चंद्र तारे काय म्हणाल ते तुझ्यासाठी आणून देऊ शकतो, तुझ्यासाठी पाहिजे ते करू शकतो.
ते सगळं ठीक आहे, पण तुला खरं सांगू, लग्न झाल्यानंतर घरातली सगळी कामं करावी लागतात, पण मला साधा चहा सुद्धा बनवता येत नाही.
तुला चहा बनवायला येत नाही? चहा सुद्धा बनवायला येत नाही तुला? चल निघ इथून. हे. अगं दिवसातून तीन टाइम चहा लागते मला. आले मट्टी चहा आणि चहा बनवायला येत नाही.
तू बनव की माझ्यासाठी.
जातीस काय इथून दगड घाल. कुठं रे दगड? गोल दगड कुठं आहे तुझा? तर कुठं आहे रे? हा जा तर. अगं सुनी, तू काल रात्री माझ्या स्वप्नात आली होतीस.
अय्या खरंच? कोण होते मी स्वप्नात, परी का हिरोईन?
चेटकीन. खरं बी सांगायचं नाही का काय म्हणाव?